पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मस्थळी नगर जिल्ह्यातील चौंडी येथे 6 मे रोजी राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. दुपारी 12:30 वाजता सुरू होणारी ही बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. सुमारे 1.5-2 कोटी खर्च केलेली ही बैठक सुमारे 1.5 तास चालेल असे सांगितले जात आहे. या बैठकीसाठी जर्मन हँगर प्रकाराचा मंडप उभारण्यात आला आहे. याच जर्मन हँगर मंडपात नगर जिल्ह्यासाठी काहीतरी चांगले मिळावे अशी नगरकरांची अपेक्षा आहे. या बैठकीत नगरकरांना काय काय मिळेल व काय काय मिळावे याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live 24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. चौंडी येथे मंगळवारी होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंत्री, विविध विभागांचे सचिव, आमदार यांच्यासाठी वातानुकूलित कक्ष उभारले आहेत. 3500 खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. यासाठी जर्मन हँगर पद्धतीचा मंडप उभारण्यात आला आहे. वास्तविक जामखेड तालुका हा अवर्षण प्रणव तालुका म्हणून ओळखला जातो. या दुष्काळी तालुक्यात विकास कामांचा वणवाच आहे. पाणी नसल्याने दरडोई उत्पन्न कमी असलेल्या या तालुक्यात एवढा मोठा कार्यक्रम प्रथमच होत असल्याने नगरकरांच्या या कार्यक्रमाकडे नजरा लागल्या आहेत. या कार्यक्रमातून नगरच्या हाती काहीतरी लागावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. गेल्या आठवड्यात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या बैठकीत नगरसाठी कोणकोणत्या मागण्या केल्या जातील याची यादीच दिली होती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सृष्टी, संत ज्ञानेश्वर सृष्टी, भुईकोट किल्ला राज्य सरकारकडे हस्तांतरण करून त्याचे संवर्धन करणे महत्त्वाचे आहे. ती मागणी या बैठकीत होऊ शकते व ती पूर्णही होऊ शकते. याशिवाय श्रीगोंदे येथील पेडगाव किल्ला येथे छत्रपती संभाजी महाराज स्मारक बांधण्याची मागणीही या बैठकीत पूर्ण होऊ शकते. जिल्ह्यातील प्रमुख रस्त्यांना मंजुरी, जिल्ह्यातील प्रत्येक नगरपालिका क्षेत्रात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारणे हे प्रमुख प्रकल्प मंजुरीसाठी मांडले जाणार आहेत, अशी माहिती पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. याशिवाय अहिल्यादेवींच्या जन्मशताब्दीनिमित्त जिल्ह्याचा औद्योगिक विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. जिल्ह्यात IT park तयार करावे, MIDC मधील उद्योगांना चालना मिळावी यासाठी मंत्रिमंडळ बैठकीत प्रयत्न केले जाणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून लटकलेली कर्जत जामखेड MIDC ही लवकरच पूर्ण क्षमतेने सुरू होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अहिल्यादेवी होळकर यांचे जिल्ह्याच्या ठिकाणी मोठे स्मारक व्हावे असा 450 कोटींचा आराखडा तयार केला आहे, असेही मंत्री विखे यांनी सांगितले आहे. याशिवाय नगर जिल्ह्यातील पाण्याचे महत्त्वाचे प्रश्नही या बैठकीतून मार्गी लागल्याची शक्यता आहे. नदी खोऱ्यातील धरणांमध्ये पाण्याची तूट भरून काढणे हाच पाणी टंचाईवर मात करण्याचा उपाय आहे. त्या दृष्टीने राज्य सरकारने समुद्रात वाया जाणारे पाणी तुटीच्या खोऱ्यात वळविण्याचा धोरणात्मक निर्णय घेतला आहे. त्या दृष्टीने गोदावरी खोऱ्यात 4 नदीजोड प्रकल्प राबविले जाणार आहेत. चितळे समितीने 12 धरणे उभी करण्याचा प्रस्ताव त्यावेळच्या तत्कालीन सरकारला दिला होता. मात्र पाण्याची तूट भरून काढण्यासाठी पावसाळ्यात समुद्रात वाहून जाणारे पाणी दुष्काळी भागाला उपलब्ध करून देण्याचा महत्त्वाचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे.
कारण गोदावरी नदी खोऱ्यातील 4 नदीजोड प्रकल्प झाले तर नगर जिल्ह्याला त्याचा मोठा फायदा होणार आहे. धरणातील पाणीसाठाही वाढणार आहे. त्यापूर्वी नगर जिल्ह्यातील मुळा धरणातील गाळ काढण्याचा निर्णय झाला आहे. या मोहिमेलाही चौंडीतील बैठकीत वाढीव निधी मिळून हे काम लवकरच मार्गी लागण्याची शक्यता आहे. एकंदर चौंडीतील बैठकीतून नगर जिल्ह्यातील पाणी, रस्ते, शेती आणि उद्योग हे महत्त्वाचे प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पालकमंत्री विखे सांगतायत ते नगर जिल्ह्यातील सगळेच प्रश्न मार्गी लागले तर नगर जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलणार आहे. मित्रांनो, हे सगळे प्रश्न चौंडीतील मंत्रिमंडळ बैठकीत मार्गी लागतील का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.